घोडेगाव तालुका नेवासा येथून कत्तलीसाठी आणलेल्या सव्वीस गोवंशीय जनावरांची स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सुटका करत पाच आरोपींकडून तेहतीस लाख रुपये किमतीचा मोठा मुद्देमाल जप्त केला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या पथकानं गुप्त बातमीवरून सोनई पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घोडेगावच्या शिवारात शेख वस्ती या ठिकाणी फिरोज शेख हा त्याच्या साथीदाराच्या मदतीनं राज्यामध्ये गोवंशीय जनावरे कत्तल करण्यास मनाई असताना काही जनावरं कत्तल करण्याच्या उद्देशानं आणून विना चारा पाण्यावाचून डांबून ठेवलं असून सदर जनावरे ट्रकमध्ये भरून कत्तल करण्यासाठी घेऊन जाणार असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगानं पथकानं शेख वस्ती गाठत खात्री करत काही इसम एका ट्रकमध्ये गोवंशीय जनावरं भरताना दिसून आले. पथक सदर इसमांकडे जात असताना जनावरे भरणारे इसम पोलीस पथकास पाहून पळून जाऊ लागले. सदर इसमांचा पाठलाग करून त्यातील तीन जणांना ताब्यात घेऊन त्यांचं नाव गाव विचारलं असता यामध्ये फिरोज रशीद शेख वयवर्ष छत्तीस राहणार घोडेगाव, लाला उर्फ अफ्ताब हरुण शेख वयवर्ष अठ्ठावीस, शुभम बाबासाहेब पुंड वयवर्ष पंचवीस राहणार माळी चिंचोरा तालुका नेवासा असं समजलं. त्यांच्याकडे पळून गेलेल्या इसमांबाबत विचारले असता भारत भाऊसाहेब शहाराव राहणार फत्तेपूर तालुका नेवासा, जुनेद शेख राहणार मुंगी तालुका शेवगाव असं समजलं. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमांच्या कब्जामध्ये तेरा लाख रुपये किमतीची सव्वीस जिवंत गोवंशीय जनावरं, वीस लाख रुपये किमतीचा एक टाटा कंपनीचा एम एच अकरा सी एच पंच्याऐंशी नव्याण्णव क्रमांकाचा ट्रक असं एकूण तेहतीस लाख रुपये किमतीचा मोठा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर इसमांच्या विरुद्ध सोनई पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस महाराष्ट्र पशुसंरक्षण अधिनियम सन एकोणीसशे पंच्याण्णवचे सुधारित दोन हजार पंधराचे कलम पाच अ ब नऊ सह प्राण्यांना निर्दयतेने वागवणे कलम तीन अकरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.